समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
माढा लोकसभेच्या अनुषंगाने करमाळा तालुक्यातील शिवसेना, युवा सेना व महिला आघाडीची बैठक करमाळा विधानसभा संपर्क प्रमुख रवी आमले यांच्या प्रमुख उपस्थितीत करमाळा येथे पार पडली. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी बैठक सुरू होताच महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करीत आपली मते मांडताना दिसली. त्यामुळे उपस्थित व नाराज असलेल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना आमले म्हणाले की, मागील कालावधीत शिवसैनिकांना काही अडचणी आल्या असल्यास आपण मुख्यमंत्री शिंदे व महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कानावर घालून त्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी निश्चिंतपणे राहून आपली निवडणूक काळातील जबाबदारी चोखपणे पार पाडावी. या बैठकीसाठी युवासेना जिल्हा समन्वयक निखिल चांदगुडे, माजी तालुका प्रमुख बाळासाहेब कारंडे, शिवसेना उपतालुका प्रमुख दादासाहेब तनपुरे, दीपक राख, सुभाष पाटील, प्रशांत नेटके, शिवसेना शहर प्रमुख योगेश काळे, महिला शहर प्रमुख गीता हेंद्रे, युवासेना शहर प्रमुख विशाल गायकवाड, उपशहर प्रमुख संकेत यादव, गणेश पवार, शाखा प्रमुख रुपाली शिंदे, फरीदा मुलाणी, कौशल्या शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
तुम्ही एवढे समजून जा की लोकसभेसाठी सगळं सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं आपल्याला. जो उमेदवार असेल महायुतीचा, आपला महायुतीचा धर्म पाळायचा आपल्याला आहे आणि सर्वांनी मिळून लोकसभेचं काम आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा एकदा पंतप्रधान बनवायचं आपल्याला आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने लोकसभेचं काम एकजुटीने काम करायचं आहे. शिंदे साहेब शिंदे साहेबांना त्याच्यामुळे आपला हात बळकट होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.